आणि त्यांनी मला सांगितलं की आजच्या दिवस थांबा, का जर लोकसभेमध्ये तुम्ही अपक्ष लढणार असेल आणि त्यामध्ये तुम्हाला खात्री असेल निवडणूक लढून जिंकण्याची, तर तुम्ही त्या तयारीमध्ये मला एक तुम्ही 24 तास द्या. म्हणजे मी काल म्हणालो होतो 11 वाजता बोलतो, तर मला त्यांनी काल 9 वाजता रात्री सांगितलं, तुम्ही जर लोकसभा लढवणार नसेल, समजा लढवण्याचं जाहीर करणार असेल आणि त्यामध्ये माझा सल्ला आहे तुम्हाला का ह्या लोकसभेमध्ये तुम्ही अर्ज भरण्याऐवजी विधानसभेची पूर्णपणे तयारी करा. आणि मग तोच संकेत मी घेऊन आज ठरवलंय का आता मी नाशिक लोकसभेचा अर्ज भरणार नाही. याचं कारण मला फक्त निवडणूक लढून कोणाला फाडायचं नाही आणि कोणाला जिंकूनही द्यायचं नाही. यासाठी मी आता अर्जाची जी तयारी केली होती ती पूर्णपणे मी आज माझ्या नाशिक जिल्ह्यातील मी 300-350 गावांच्या पुढे ज्या भेटी दिल्या होत्या, त्यांनी मला जे बळ दिलं प्रत्येक गावातल्या नागरिकांनी, त्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि शहरामध्ये मी सगळ्या झोपडपट्टीपासून मध्यमवर्गीयांपासून जबाबदार उद्योगपती, व्यापारी, उद्योजक, व्यावसायिक या सगळ्यांचे जे अभिप्राय दिले होते, त्यांनी मला सांगितलं होतं तुम्ही जो निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य राहील. मी त्यांचे देखील माझ्या नाशिक शहरातील ग्रामीणच्या सगळ्या जनतेचे मनपूर्वक नातेवाईक, मित्रपरिवार आणि माझ्याबरोबर फिरणारे 5 अधिक त्यांना बळ देणारे विविध या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांचा ऋणी आहे. आणि म्हणून मी आज हा अर्ज आता मी भरायला जाणार नाही हे जाहीर करतो. तुमचे काही प्रश्न असेल तर मला विचारा.
विधानसभा लढवणार.
जरी कुंभमेळ्यामध्ये लोकसभेचं राजकीय पक्षांनी चांगल्या माणसाची कदर न करता त्यांनी जे चूक केली म्हणायची तर म्हणा, किंवा त्यांनी टाळण्याचा प्रयत्न केलायचा म्हणा, किंवा जे मी 2003-4च्या कुंभमेळ्यात अवघे भारत सरकार राज्य सरकारचे 66 कोटी मी पूर्ण विकास करतो शहराचा दर्जेदार, आणि 14-15 मध्ये 2800 कोटी लोकांचं मत हे झालं, कुठंतरी नियंत्रण ठेवायला कुठल्या तरी सभागृहात असायलाच पाहिजे. मग लोकसभा जर तुम्ही समजा आता म्हटले तर विधानसभा बाकी, अर्ज भरायची घोषणा होणार नाही आणि लढाऊची घोषणा होणार नाही. विधानसभा पूर्णपणे लढवल्या जाणार. हे नाशिककरांच्या वतीने मी आणि ग्रामीणवासियांच्या वतीने त्यांचं जे आत्ता माझ्याबरोबर यायचं होतं त्यांना मला म्हणायचे तुम्ही कळवा, 10,000 आम्ही फोन नंबर ग्रामीणचे आणलेले, आम्हाला कळवा, आम्ही अर्ज भरायला येऊ, आमच्या गाड्या घेऊन येऊ, आमचं पेट्रोल डिझेल टाकून येऊ. असाही भाजीपाला गेल्यावर आम्ही घेऊन जातो, काही फुकट फेकावा लागतो राजकीय या धोरणांमुळे. त्यामुळे एक दिवस असं समजू पुन्हा आम्ही काही टमाटे, कांदे, द्राक्षे घेऊन आणून फेकून दिले, कोथिंबीर, मेथी, ते एक दिवस तुमच्यासाठी येऊ का आम्ही जणू काही तो भाजीपाला पुन्हा एकदा येऊन फेकून दिला. तर त्यांना देखील मी सांगेल विधानसभेच्या वेळेस नक्की तुम्ही सगळेजण माझ्यासाठी तयार राहा, मी तयार राहील. ही तयारी नाशिक शहरातून कुठूनही केल्या जाईल हे पण सांगून टाकतो.
आपा ते राजकारण काही जाहीर करू शकतात का
आता तुम्ही बोलले.
नाही, मी सांगितलं वय त्यांचं 70-72 वय मी तुम्हाला सांगितलं.
आपले?
नाही, ते राजकीय नाहीये, लक्षात ठेवा. विधानसभेला जरूर माझ्या वेळेस ते
तुमचे राजकीय गुरु असं म्हणावं लागेल तुम्हाला तर.
नाही, माझं तर सामाजिक जेवढे लोक आहे ना ज्यांचा राजकारणाशी संबंध नाही ते सगळे माझे गुरु आहेत, कुठल्याही समाजाचे असो, मग तो झोपडपट्टीतला असो नाही तर सगळे माझे गुरु आहेत.
असे कोण व्यक्ती का त्यांनी दशरथ पाटलांना सांगून थांबायला सांगितलं आणि दशरथ पाटलांनी त्यांचं नाव त्यांचा शब्द ऐकला.
की धार्मिक कुंभमेळ्यामध्ये माझ्याशी त्यांचे आलेले संबंध आहे,
साधू म्हणते अण्णा,
अण्णा,
धार्मिक आहे सर्व, श्रद्धा पूर्ण.
तुम्ही
आपण कोणाला काही आता पाठिंबा देणार आहात का? काय आपली पुढची आता लोकसभेच्या दृष्टीने काय पुढची तयारी आहे?
नाही बघा, पाठिंब्याचं कारण नाहीये, परंतु कोण निवडून द्यावा हे बाकी नाशिकमध्ये मला सांगावं लागेल. ह्याची वेळ आजच नाही, एकदा माघारी 6 तारीख संपू द्या, 6 तारखेला एकदा सगळं पुढचं जे स्पष्ट चित्र होऊ द्या, त्यानंतर बाकी हे तर मला सांगावं लागेल का नाशिकसाठी. कारण जे आपण ठीक आहे 5 वर्षात निवडणुका येतात, जसं मी मोठ्या मनाने आज सांगून टाकलं, कारण मला नुसती निवडणूक लढवायची नाही, मी म्हणालो जिंकायची आहे आणि मला कोणाला पाडायचं नाहीये. पण गेल्या 15 वर्षाचा हिशोब नाशिकच्या लोकांनी मागितला पाहिजे. प्रत्येक राजकीय पक्षाकडे मी म्हणतोय, नुसता उमेदवाराकडे नाहीये. राजकीय पक्ष काय म्हणताय, आम्ही उमेदवार दिला तो दगड दिला निवडून आला. अरे हो, दगड दिला, पण दगडालाही पाझर फुटतो, विकासामध्ये कधी पाझर फुटलाय काय याचाही खुलासा नाशिककरांना करा. हे असे पाझर रिकामे नको आम्हाला, दगडाला पाझर फुटणारे, आम्हाला विकासाचा पाझर पाहिजे, शहरातही पाहिजे, ग्रामीणमध्येही पाहिजे. आम्हाला विकासाची गंगा ही ग्रामीणला पाहिजे, शहरातही पाहिजे. मी ग्रामीणला गेलो तुम्हाला सांगतो, अहो पाण्यासाठी वनवन फिरता हो, गाई गुरांना चारा, गाई गुरांना पाणी नाही प्यायला, माणसांना पाणी नाहीये.
नाशिकमध्ये पाणी असून नियोजन नाहीये. मला सांगा, हे कुठं व्यवस्था असती? आजही तुम्ही गोदावरीत चला, नासर्डीत चला, वालदेवीला चला, अख्खी गटार गंगा झाली. पहा, पानवेली जणू काही शेती केली महापालिकेने. कर वसूल करतात आमचा, पानवेली उगती गटारीमध्ये, गोदावरी नदीमध्ये, नासर्डीमध्ये, वालदेवीमध्ये. अहो, ठेक्यांचे ठराव एका दिवसात मंजूर होतात, कॉन्ट्रॅक्ट निघतंय. मी सांगतो, 2018 मध्ये पाणी घरपट्टी वाढवली, तिच्यावर कोणी काही बोललं का हो? तो ठराव मंजूर झाला का हो? या शहरात पाणी पडला का हो? हा तुमचा दशरथ पाटील उतरला आणि एका दिवसात ती रद्द करायला लावली. ती स्थगित ठेवली, बोललं स्थगित नाही चालणार, आजचं मरण आम्हाला उद्यावरती नकोय, आम्हाला रद्द पाहिजे. ती महिन्यांनी रद्द केली. ज्यावेळेस शहराच्या शेतकऱ्यांना आरक्षण पडली, हा दशरथ पाटील रस्त्यावर उतरला. कोण पक्ष उतरला हो? चौथी गोष्ट, द्राक्षाचे बाजारभाव पडली होती, मी गरवारे पॉईंटवर मी आंदोलन केलं. पाचवी गोष्ट, आणि येणाऱ्या कुंभमेळ्याचं जसं 14-15ला 2800 कोटीची वाट लागली, त्या पैशावर नियंत्रण राहावा आणि त्या पैशातून दर्जेदार विकास व्हावा, या दोन गोष्टी लाईनी माझ्या पक्क्या राहणार आहेत. कारण आता मला सांगा, आज वाहतूक कोंडी सांगा हो तुम्ही, अहो तुम्हाला फिरता येतं का शहरात कोणाला नाशिकमध्ये? त्या वाहतूक कोंडीने एवढं मोठं डोकं वरती काढलेलं आहे का? त्याचं नियोजन नाही करता येत. महापालिका उठ सूट प्रत्येक गल्ली स्पीड ब्रेकर टाकते. अरे टाकती तर मरतील असं टाकू नका ना. तुम्ही गाडी पहा, उंटासारखी, पुढचं डोकं वर आणि मागचं पाठीचा भाग खाली, जणू काही तुम्ही कुठल्या तरी उंच टेकडावरती घाट चढताय. हे नियोजन आहे? लाजा वाटल्या पाहिजे यांना. तुम्ही स्पीड ब्रेकर टाकायला लावलं नागरिकांनी म्हणजे एवढं, अहो त्याला रॅम असतो, त्याचे नियम आहे. पोलिसाची पूर्वी माझ्या कार्यकाळात ट्रॅफिक पोलीस, ACP आणि महापालिकेचा सिटी इंजिनियर या सगळ्यांची बैठक व्हायची. ते PI, त्या PIचा प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीतला अभिप्राय ट्रॅफिक ACPने घ्यायचा. तो अभिप्राय महापालिकेच्या दर गुरुवारी आम्ही बैठक घ्यायचो. त्या गुरुवारी बैठकीमध्ये दोघांचं समन्वय ठेवला जायचा. इथं कोणी बी राजकीय कोणी शेंबडा म्हणतोय इथं स्पीड ब्रेकर टाका. अरे काय स्पीड ब्रेकर म्हणजे तुझ्या समाधानासाठी का लोकांच्या? त्याचं देखील जे तांत्रिकदृष्ट्या त्याचं नीट डिझाईन केलं पाहिजे. तो फक्त हळूच त्याच्यावर पट्टेच नाहीये. म्हणजे मरायचं म्हणजे उलट स्पीड ब्रेकरने जो मरत नव्हता तर ते स्पीड ब्रेकर 3-3 4-4 टाकले घोड्यासारखे, उंटास उड्या मारील असे. ह्याचंही नियोजन असावं. आज पाणी, ते धरणात पाणी तरी सारखी चर खोदायचं दररोज म्हणताय. आता निवडणूक शाखेला भेटणार आहे, अरे थांब ना, जून महिना येऊ दे ना, 8 दिवसामध्ये ते करता येईल ना. म्हणजे 200 कोटीची पाईपलाईन काढायला आचारसंहिता सकाळी जाहीर होत नाही तर दुपारी. हे काय चाललंय नाशिकमध्ये? अरे आमचे कष्टाचे पैसे लोकांच्या करातले, याच्यावर नियंत्रण पाहिजे. बरं, याला सत्ताधारी दोषी नाहीये बरं का, ही टोळी आहे, टोळी नीट ऐका, ही महापालिका टोळी आहे, तीच नियोजन करते टोळी. या टोळीनी सत्यानाश केलाय.
त्यामुळे ह्या टोळीला देखील त्यांच्या पक्षाने पहिलं पायबंद घालावा. ती टोळी वा सगळ्या नाड्या नीट जमा करून देती म्हणजे काय? आमच्या नाड्या आवळताय काय विकासाच्या तुम्ही? त्याच्याकरता तुम्ही इथे सत्ताधारीच नाही नुसते जे होते ते. अहो 2.5 वर्ष झाले तरी ते डोकं फिरलं का काय तुमचं? त्यामुळे हे देखील सुधारलं पाहिजे आणि म्हणून विकासासाठी सगळ्यांचा अजेंडा एक पाहिजे. निवडणुका येतील, काय करायचं करतील, तो सीजन आहे, उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा, तसा हा निवडणुकीचा सीजन आहे. मुंबईतून निघाले का आले, करा भाषण, वाजवा टाळ्या. आम्हाला काय नाशिककरांना देणार आहे तुम्ही? त्याच रस्त्याने तुम्ही येताय. त्यामुळे माझा प्रश्न एक आहे विकासाच्या मुद्द्यावर, या ते भाषण तो चोर आहे हा भामटा आहे, अरे विकासाचं बोल ना, तू काय केलं तुझ्याकडे सत्ता असताना, राज्यात असताना तुम्ही काय केलं, आता जे राज्यात आहे तुम्ही तुलना करा ना विकासाची. सारखा तो चोर आहे हा भामटा आहे, अरे लोकांना माहिती ना, तुम्ही कशाला विश्लेषण करता? म्हणजे चोर भामटा म्हणून नुसती सहानुभूती मिळवणार आणि नाशिकचे मतं घेणार, ही भामटीगिरी नको आम्हाला नाशिकमध्ये. विकासावर बोला, किती रस्ते दिले, रिंग रोड कसे काढणार आहे सांगा. रिंग रोड तेच म्हणताय पुन्हा, 9 मी करेल ना, ते रिंग रोड डांबर टाकायला पुन्हा म्हणताय. अरे किती चोऱ्या करणार त्या रोड हे ग्रामीण आणि शहराच्या हद्दीच्या कडेने घ्या, अवजड वाहन बाहेरून जातील आणि त्याचं वितरण होईल. अरे शाळेपुढे मुलाला आईला सोडता येत नाहीये, रिक्षावाल्याला त्या बाळाला घेऊन जाता येत नाहीये, सरकारी कर्मचाऱ्याला आपल्या कार्यालयात पोहोचता येत नाहीये. तुम्हाला कोणाला महत्वाचं भेटायचंय, तुमचा एक पत्रकार लोकमतचा फोटोग्राफर या अशा गर्दीमध्ये गेली 15 वर्ष झाले त्याचा अपघात झाला होता.